खांडेपारजवळील केरया ओहळाजवळ वैद्यकीय कचरा उघड्यावरच टाकल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. वैद्यकीय कचरा हा अत्यंत घातक असल्यानं त्याची वेगळ्या पद्धतीनं विल्हेवाट लावावी लागते, पण या ठिकाणी इंजेक्शन, सुया, सलाईनच्या बाटल्या आणि इतर साहित्य उघड्यावर टाकण्यात आलेत. या वस्तू ओहाळतून वाहत येऊन शेतात पसरू लागलेत. हा कचरा त्वरित हटवावा अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे.
आमी जेन्ना पयर लायटीचो प्रॉब्लेम जालो म्हणून हांगा पळोवपा आयले तेन्ना पळयत जाल्यार थिंगा आमकां मॅक्झिमम पोती दिश्टी पडले हॉस्पिटल वेस्ट. इतलो हॉस्पिटल वेस्ट थंय आसा की ते जे रस्त्याचें काम करता त्या लोकांक ते very dangerous. Even you can have a deadly disease like AIDS and other things. So हांव एकूच म्हणूंक सोदतां कितें, doctor, nurses are highly respectable in society. They should be a model role to the society. म्हूण तर हे अशे भरपूर जाणकार सायन्स जाणा आसलेले लोक तर अशें करता, आपलो वेस्ट काडून खंयच्या खंय उडयता जाल्यार आम आदमी लोक आनी कितें करतलो?
पळयत जाल्यार हॉस्पिटल वेस्ट म्हणून गावता, हे हॉस्पिटलाचेंच काम आसतलें.
सो बल्कान सामकें आसा काय म्हणटा चड?
बल्क आहा आतां तें सगळें आमकां दिसना कित्याक सेम टायम रोड एक्सटेंशन काम चालू आसा, ते हाडून हाडून माती डंप केल्ल्या कारणान ते थोडो वेस्ट तो तितून कवर अप जाल्लो आसा आनी थोडो नाल्लाच्या उदकान व्हांवून गेल्लो आसा.
आमी कोयची गोरवां हाडटना कोयचे भितर शेतान पावल्या झरी बिरी. ही आतां पी डब्ल्यूनी हे केल्ली आहा पळय, ती कित्याक बांदूंक ना, व्हड बांदूंक ना ती. कोयची हाडून भायल्या भायल्या कोयची हांगा उडयता, तेजेर कोण हें करतलो?
सो हाचेर गोवोरमेंटान तशें आमच्या पंचायत लेवलाचेर पंचांनी सरपंचांनी हेचेर जाता तितले बेगीन एक्शन घेवची आनीक फायंड आवट करचें बाबा हो कचरो खंयसान येता आनी कोण उडयता आनी कोण एक्चुअली इनवॉल्व आहा तो.